न्यूज व्हॅलीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Welcome to News Valley.
प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळा दोन हजार चोवीस भरला आहे. एकशे चव्वेचाळीस वर्षांनी येणारा महाकुंभ मेळा म्हणजे साधुसंत आणि भाविकांना शाही स्नानाची पर्वणीच. या कुंभमेळ्याची अनेक वैशिष्ट्ये आहेत. मात्र सध्या हा महाकुंभमेळा तीन कारणांनी गाजतोय. त्यातील पहिलं कारण म्हणजे कुंभमेळ्यातली चेंगराचेंगरी, दुसरं सुंदर साध्वी हर्षा रिछारिया आणि तिसरं कारण म्हणजे सर्वांना भुरळ घालणारी मोनालिसा. प्रयागराजमधील कुंभमेळ्याची तमाम भारतीयांच्या अस्मिता जपलेल्या असतात. कुंभमेळ्यातील स्नान म्हणजे साधुसंत भाविकांसाठी एक अभूतपूर्व अशी घटना असते. विदेशातील भाविकही तेवढ्याच श्रद्धेने येतात. प्रयागराजमध्ये भरलेल्या कुंभमेळ्याला हजारोंच्या संख्येने भाविक आले आणि ध्यानीमनी नसताना अघटित घडले. भाविकांची संख्या वाढली आणि चेंगराचेंगर झाली. प्रचंड नियोजनानंतरही अनपेक्षित घटना घडली. या चेंगराचेंगरीत अनेकांचे जीव गेले, अनेक जण गंभीर जखमी झाले. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनीही यंदाच्या महाकुंभमेळ्यात शाही स्नान केले. या शाही स्नानासाठी गर्दी उसळली आणि चेंगराचेंगरी झाली. यात अनेकांनी आपले प्राण गमावले आणि दोन हजार चोवीसच्या कुंभमेळ्याला गालबोट लागली. या कुंभमेळ्याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे अभिनेत्री आणि मॉडेल्सनाही लाजवेल अशी सौंदर्यवती साध्वी. हो, तुम्ही बरोबर ओळखलात, हीच ती हर्षा रिछारिया. साध्वीच्या सौंदर्याची आणि संन्यासाची बरीच चर्चा रंगली. गळ्यात रुद्राक्षाच्या माळा, फुलांच्या माळा, कपाळावर टिळा असा तिचा पेहराव. या वर्षातील कुंभमेळ्याच्या सर्वात सुंदर अशा साध्वी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं गेलं. दोन वर्षापूर्वी त्या साध्वी बनल्या. त्यापूर्वी ती सोशल मीडियावर इन्फ्लुएन्सर आणि अँकर होत्या. या सुंदर साध्वी कुंभमेळ्याला आल्या आणि प्रसिद्धीबरोबर चर्चाही रंगल्या. आता पाहूयात कुंभमेळ्यातल्या आठवणीतलं राहणारं आणखी एक वैशिष्ट्य, ते म्हणजे मोनालिसा. तिच्या सुंदर डोळ्याने सर्वांना भुरळ घातले. मोनालिसा मध्य प्रदेशातील म्हैसूर येथील रहिवासी. महाकुंभ मेळ्यादरम्यान ती रुद्राक्ष विकत होती. मात्र येथे आलेल्या भाविकांनी तिच्या सौंदर्याला मोहून तिचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल केले आणि अनपेक्षितपणे मोनालिसाला प्रसिद्धी लाभली. तिच्या सौंदर्याची आणि घाऱ्या डोळ्यांची चांगलीच चर्चा रंगली. महाकुंभात मोनालिसा जास्तच चमकली. तिला मिळत असलेल्या प्रसिद्धीमुळे ती आता दी डायरी ऑफ मणिपूर या सिनेमा झळकणार असल्याची चर्चा सुरू झालेली आहे. एकूणच प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळा दोन हजार चोवीस हा चेंगराचेंगरी, सौंदर्यवती आणि सुंदर मोनालिसा यांमुळे जास्त चर्चेत राहिला असे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. हा योगायोग पुढच्या एकशे चव्वेचाळीस वर्षांनी येणं सुद्धा अशक्य आहे.
महत्त्वाच्या घडामोडींसाठी न्यूज व्हॅली या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.